दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रहदारीचे रस्ते व महामार्गावर अचानक आडव्या येणाऱ्या मोकाट जनावरांमुळे छोटे मोठे अपघात घडत असतात. मुंबई गोवा महामार्गावर सर्व्हिस रोडने जात असताना अचानक कुत्रा समोर आल्याने दुचाकी स्लिप होऊन टँकरला धडकली. या अपघातात महाड तालुक्यातील दादली येथील एक 18 वर्षाचा तरुण गंभीर जखमी झाला होता. महाड येथे त्याच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी मुंबई येथे हलवण्यात आले होते. नील आचल हेंद्रे हा तरुण आपल्या ताब्यातील KDM ड्यूकवरून बुधवारी दिनांक 31 जुलै रोजी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास शेडाव नायाकडून हॉटेल रिव्हर साईट विसावाच्या बाजूने सर्व्हिस रोडने महाडच्या दिशेने जात असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज समोरील पादचारी उड्डाण पुलाच्या अलीकडे एक कुत्रा अचानक दुचाकी समोर आडवा आला. यावेळी दुचाकी स्लिप होऊन महाड औद्योगिक क्षेत्रातील लक्ष्मी ऑर्गॅनिक कंपनीत अल्कोहोल खाली करून बुटाला पेट्रोल पंपात डिझेल भरण्यासाठी जात असलेल्या टँकर क्रमांक M 09 FL 4822 वर जाऊन दुचाकी धडकली. या अपघातात नीलच्या डोळ्याला व पायाला जबर दुखापत होऊन तो गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर तातडीने महाड ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून अधिक उपचाराकरिता डॉक्टर रानडे यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने अधिक उपचाराकरिता मुंबईतील अपोलो हॉस्पिटल येथे हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान नीलची प्राणज्योत मालवली. या घटनेने परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त होत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.